माध्यमिक शिक्षकांचा प्रलंबित मागण्यासाठी सांगलीत धडक मोर्चा. पाहूया आमचे S T N Marathi news channel प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाच्या नियोजनानुसार सांगली जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाने सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचे आयोजन केले होते. मोर्चाची सुरुवात क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यापासून करण्यात आली. या मोर्चामध्ये सांगली जिल्हा संस्था चालक संघ व अठ्ठावीस शैक्षणिक संघटनेतील हजारो शिक्षकांनी सहभाग घेतला होता. मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष अमृतकुमार पांढरे, सचिव संजय कुमार झामरे, त्याचबरोबर शैक्षणिक व्यासपीठाचे सचिव राजेंद्र नागरगोजे यांनी मोर्चाचे नियोजन केले होते. संघटनेच्या वतीने प्रलंबित मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांना देण्यात आले. मोर्चासमोर बोलताना मुख्याध्यापक संघाचे सचिव संजय कुमार झामरे म्हणाले.
याची दखल शासनानं घेतलेली आहे. आज सकाळी अकरा वाजता शिक्षण मंत्र्यांच्या आदेशानुसार आपले विधानसभा विधान परिषदेचे सहा सदस्य आणि या शिक्षण क्षेत्रातील अधिकारी यांची केवळ पंधरा मार्चच्या संच मान्यतेमध्ये सुधारणा करण्यासाठीची सध्या बैठक मुंबईत चालू आहे. आम्ही नुसता बदल नाही मान्य करू शकत, आम्हाला हा जी आर रद्द झाला पाहिजे. याबरोबरच जुन्या पेन्शनचा विषय पूर्ण महाराष्ट्राभर जुन्या पेन्शनचा विषय गाजतोय सर. या जुन्या पेन्शनचं काय झालं सर? काल जुन्या पेन्शनचा मोर्चा निघाला, या ठिकाणी पृथ्वीराज बाबा होते, त्यांनी सांगितलं की मार्च मध्ये निघालेल्या मोर्चाचं आम्हाला निवेदन दिलं, नवीन योजनाची फसवी योजना जाहीर केली, पण त्याचं पत्र निघालं का? मी ज्या ज्या घोषणा या ज्या आपल्या मागण्या आहेत त्या मागण्याबद्दल बोलतोय, कोणत्याही मागणीचं आज अखेर पत्र निघालंच नाही. टप्पा अनुदान, टप्पा अनुदानासाठी गेले दोन हजार दोन पासून दोन हजार सहा पासून अनुदान सुरू झाले, दोन हजार दोन पासून मान्यता दिल्या शाळांचं, आणि त्या शाळांना आज अखेर शंभर टक्के अनुदान मिळालंच नाही. शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या भरतीबाबत मी सगळ्यांचं लक्ष वेधू इच्छितो. अहो, शिक्षक भरती जर होणार नसेल तर शाळा कशा चालवायच्या?
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.